नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेत आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता रायाची बॉडी तपासण्यासाठी मंजिरी आणि त्याचा मित्र गेलेला असतो. तेव्हा आता मंजिरी ओळखते की ही रायाची बॉडी नाहीये, तर लगेचच आता ते तिथून बाहेर पडणार तर जय त्यांना अडवतो, ही नसली म्हणून काय झाली, पण त्याची बॉडी नक्की सापडणार असं म्हणून आता तो त्यांना घाबरवत असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की मला खात्री आहे आता लवकरच रायाची बॉडी पण सापडणार आहे. त्यानंतर मात्र एका व्यक्तीने मला सांगितलं होतं आणि तो व्यक्ती कोण हे शोधायला मात्र आता मंजिरी आणि त्याचा मित्र सोबतच जय सुद्धा त्या माणसापर्यंत पोहोचतात. तेव्हा तो म्हणतो की मला या ठिकाणी रायाभाऊ दिसले होते आणि त्यांना एक मुलगी ढकलत होती. तेव्हा जय विचारतो कोण होती ती मुलगी, तर तेव्हा तो सांगू लागतो ते माहीत नाही, पण दुसरं कोणीतरी तिला निकी निकी म्हणून आवाज देत होतं. आणि हे ऐकून मात्र आता त्या तिघांनाही आश्चर्याचा धक्का बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.